News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
जीवे मारण्याची धमकी देऊन पन्नास हजारांची खंडणी घेतली. देहूरोड ब्लॅकमेलिंग आणि खंडणी प्रकरणी चौघांविरुद्ध तक्रार. राजू मारीमुथूने चंद्रशेखर पात्रे आणि इतर दोन साथीदारांसोबत गुन्हेगारी कट रचला. त्यानं मिकू मल्होत्राच्या बांधकामाबाबत सोशल मीडियावर बातम्या प्रकाशित करण्याची धमकी दिली आणि ते बांधकाम सरकारी जमिनीवर असल्याचा दावा केला. राजू मारीमुथूनं मिंकू मल्होत्राच्या एका मित्राशी संपर्क साधला आणि खंडणीची मागणी केली आणि जर पैसे दिले नाहीत तर तो जीवे मारण्यासही मागे पुढे पाहणार नाही अशी धमकी दिली. कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं राजीव मारीमुथू यांनी चंद्रशेखर पात्रे, एक सोशल मीडिया रिपोर्टर आणि दोन जणांना कामाच्या ठिकाणी पाठवले आणि व्हिडिओग्राफी केली. मिकू मल्होत्रानं राजू मारीमुथूच्या एका मित्राशी संपर्क साधला, ज्यानं सांगितलं की तो कोणाचंही ऐकत नाही. त्यानंतर राजू मारीमुथू कामाच्या ठिकाणी आला आणि पुढील कारवाई थांबवण्यासाठी आणि त्रास देणं थांबवण्यासाठी मिंकू मल्होत्राकडून पन्नास हजार रुपये घेतले. संपूर्ण घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड केला गेलाय आणि घटनेनंतर राजू मारीमुथू, चंद्रशेखर पात्रे आणि इतर दोघांविरोधात देहूरोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
नमस्कार, मी रामदास ताटे, न्यूज महाराष्ट्र के नाईनचा मुख्य संपादक. काही ब्रेकिंग न्यूज, आमच्या विरोधात देहूरोड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहे. बोगस आर टी आय कार्यकर्त्यांनी तिघांविरोधात गुन्हे दाखल केले आहे. असे एफ आर दाखल झाल्याचे एक श्रीजित रमेशन या स्वयंघोषित कार्यकर्त्या यांनी टाकलेले आहे. प्रकार असा आहे की सध्या रेड झोनचा विषय आहे. आपल्या रेड झोनमुळे देहूरोड शहरामधले कामं चालू आहेत, परंतु निगडी भागात सेक्टर भाग भाग आहे, त्यामध्ये रेड झोनमुळे गोरगरिबांना हक्काचे घरंसुद्धा बांधता येत नाही आणि बाधित झालेली आहे. या सर्व गोष्टीचा खात्री करण्यासाठी मी व माझे पत्रकार देहूरोड या ठिकाणी देहूरोड या ठिकाणी गेलो असता देहूरोडमधील सेंट्रल हॉटेल जे ब्रिटिश कॉलेज एकशे दहा वर्षाचं जुनं आहे, त्या ठिकाणी कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत अतिक्रमण काढण्यात आलं. त्या संदर्भात चित्रीकरण आम्ही केले. संबंधित ज्या त्या भागातले लहू शेलार आहेत, त्यांच्या ज्या हॉटेलचे व भाजपचे देहूरोड शहर अध्यक्ष यांच्याशी आम्ही मुलाखत घेतली. आमची त्यांनी हे केले, त्यानुसार आम्ही बातमी लावली. त्याच्यानंतर देहूरोड शहरामध्ये जे अवैध बांधकाम सुरू आहेत, दोन दोन तीन तीन मजल्याच्या इमारती आहेत, त्या इमारतीच्या बांधकाम कसे काय याचा जबाब विचारण्यासाठी सी ओला आम्ही सोमवारी म्हणजे आजच्या दिवस आणि उद्या या दोन दिवसामध्ये सी ओचे अपॉइंटमेंट घेऊन आम्ही त्यांच्याकडे जाणार होतो. तसेच ब्रिगेडियर या भागाचे कॅन्टोन्मेंटचे जे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत सी ओ यांच्याशी आम्ही भेट घेऊन, सी ओ अध्यक्ष आहेत ब्रिगेडर यांची भेट घेऊन या रेड झोनच्या विषयी आम्ही त्यांच्याशी जे बांधकाम झालेली आहे हे चित्रीकरण आम्ही दाखवणार होतो आणि ते चित्रीकरण आम्ही दाखवू नये म्हणून श्रीजित रमेशन हा स्वयंघोषित कार्यकर्ता आहे आणि त्याच्यावर अनेक खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. त्यांनी कुडाळमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. देवरोडमधल्या वर्षाराणी पाटील मॅडम होत्या, त्यांनी त्यावेळेस त्या श्रीजित रमेशन याच्यावरती चार खंडणीचे गुन्हे दाखल केलेले होते आणि त्या व्यक्तीने त्यावेळेस आम्ही त्याची बातम्या लावल्या, त्यामुळे त्याचा राग मनात धरून त्याचा जो मित्र आहे, जो ज्याचं बांधकाम चालू आहे मिक्की महत्व म्हात्रे का काय महत्व असं काहीतरी नाव आहे, त्या व्यक्तीला हाताशी धरून संगमत करून त्यांनी देहूरोड पोलीस स्टेशनला आमच्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्याचं त्यांनी घाळ घातलेले आहे. आणि आमची बदनामी करण्यासाठी, माझी व माझ्या चॅनलची व माझ्या पत्रकारांची बदनामी करण्यासाठी त्यांनी जाणून बुजून त्या ठिकाणी हे केलेले आहे. याच्यामध्ये जे चंद्रशेखर पात्रे आहे तो पत्रकार आहेत, बाबू टक्कल आहेत, कॅमेरामॅन आहेत आणि तो दुसऱ्या वाहिनीमध्ये काम करतो आणि आमच्या चॅनलमध्ये काम करतो. परंतु विषय असा आहे, यामध्ये जाणून बुजून रामदास ताटे हा बदनाम कसा झाला पाहिजे, त्याला बदनाम कसं केलं जात आहे हे करता येईल आणि कारवाई कशी करता येईल याचे या सर्व जे माझे विरोधक आहेत, ज्यांच्या ज्यांना ज्यांना मी त्यांना मी आवडत नाही पुढे गेलेली, त्यांना देखवत नाही, असे माझे सर्व हितचिंतक, या हितचिंतकांनी जे जास्त माझ्यावर प्रेम करतात त्या लोकांनी संगमत करून हा गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. सत्याचा बोलबाला आणि झुटे का मुख काला हे शंभर टक्के आज नाव होणार आहे. कारण याच्यामध्ये माझा किंवा माझ्या कुठल्याही पत्रकाराचा काही संबंध नाही. आम्ही चित्रीकरण करणे भारतीय संविधानाने आम्हाला दिलेली चौकटीचा पत्रकार हा चौथा स्तंभ आहे. आम्ही आमच्या पत्रकाराचं जे काम आमच्या करत असताना आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्या व्यक्तीशी आमचा संबंध नाही. दूरपर्यंत आमच्या कुणाचे सगळ्यांचे फोन रेकॉर्ड आपण चेक करू शकताय की संबंधित जो कोण राजू मारीमुत्तू म्हणून आहे त्याच्या नावाने आमचं नाव जोडलं जाते, पण त्याचा आमचा कुठल्याही प्रकारे संबंध नाही. देहूरोड शहराचा तोही कुठल्या पक्षाचं काम करतो माहिती नाही आम्हाला, परंतु त्या व्यक्तीच्या नाव घेऊन की तो व्यक्ती आला, त्यांनी त्याच्या नातेवाईकात एक्स वाय झेड त्यांनी बोलला, मी माझे पत्रकार पाठवल, त्या समोरच्या व्यक्तीला सांगितलं, पैसे मागितले, त्याच्याकडनं तो पैसे घेऊन गेला आणि त्याच्यानंतर असं सांगितलं जातंय की मग ह्या पत्रकारांचं काय, जे पत्रकार छायाचित्रकारांना उद्या पत्रकारांनी दिलं तर त्याच्यामध्ये आमचं त्यांनी नाव घेतलं की या समोरच्यानी नाही, ते कोण आहे, रामदास ताटे आणि त्यांचे चंद्रशेखर पात्रे, बाबू टक्कल, हे जे पत्रकारांचं आम्ही आमचं बघून घेतो, त्यांना आम्ही हे करतो. परंतु सत्य असं आहे की संबंधित जो राजू मारू मुत्तू आहे याच्याशी आमचा कुठल्याही प्रकारे संबंध नाही, काडीमोड संबंध नाही आहे. आणि हे जाणून बुजून राजू मारू ला अडकवायचं होतं, पण त्याच्या माध्यमातून आमचे पत्रकार छायाचित्रीकरण केलं. आम्ही उद्या ते काही करू नये म्हणून जाणून बुजून आम्हाला त्या ठिकाणी या प्रकरणात अडकवण्यात येत आहे. तरी माझ्या पत्रकार बंधूंनो, यामध्ये कुठलेही तथ्य नाही आहे. हे सर्व खोटं आणि कुबाड रचले जात आहे. यामध्ये माझा स्वतःचा industry labour supply labour contractor आहे, महिन्याला माझे पैसे येतात आणि बाकीच्या गोष्टी आम्हाला ह्या याच्याकडनं पैसे मागायचे, खंडणी मागायचा सवालच येत नाही. आज एवढ्या वर्षी आम्ही पत्रकारितेमध्ये काम करतो आणि निपक्षपणे आम्ही काम केलेलं आहे. ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी News Maharashtra K नाईनच्या वतीने स्वतः मी त्या ठिकाणी हजर असतो आणि माझ्या सुरत चॅनलच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय द्यायचं आम्ही काम करतो. परंतु जाणून बुजून या ठिकाणी आमच्या चॅनलला बदनाम करायचं, तसंच मला बदनाम करायचं हे षडयंत्र या ठिकाणी देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये झालेले आहे. तरी त्या संबंधित आम्ही देहूरोड पोलीस स्टेशनचे या वरिष्ठ पी आय विक्रम बनसोडे साहेब यांना सत्यती जे काय सर्व माहिती दिलेली आहे आणि ज साहेबांना इतकंही सांगितले, साहेब जर आम्ही त्याच्यामध्ये आमचा काय रोल आहे, आमच्या पत्रकारांचे छायाचित्रीकरण हे आमचं काम आहे, आम्ही त्या ठिकाणी आमचं काम केलेले आहे पत्रकारांनी, पण कुठल्याही प्रकारे संबंधित जो कोण गुन्हा दाखल करणार आहे त्याच्याशी आमचा कुठल्याही प्रकारे बोलणं, संभाषण वगैरे काही आमचा संबंध नाही. आमचा सर्व देहूरोड शहरामध्ये बारा ते तेरा ठिकाणचे आम्ही चित्रीकरण केलेले, तीन तीन मजल्याच्या इमारती आहे. त्याच्यामध्ये देहूरोडमधील देहूरोडमधील एक्सप्रेस बॉम्बे पुणे हायवेला लागून आहे. कुणाल हॉटेलच्या शेजारी तीन मजल्याची इमारतीचं बांधकाम चालू आहे, तिथं प्लास्टरचं काम सुरू होतं. त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया जुनं बांधकाम, बँक ऑफ इंडियाचे तिथे बांधकाम सुरू आहे. आणि त्याच्यानंतर इकडे देहूरोड बाजारामध्ये दोन दोन मजल्याची इमारत उभी राहिली रेड झोनमध्ये. मग हे असे प्रश्न कोणी विचारू नये का? एक पत्रकार म्हणून आम्ही ते प्रश्न संबंधित सीओला, संबंधित कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांना आम्ही विचार जबाब विचारण्यासाठी विचारत असताना आणि विचार विचारणार आता विचारणार आहोत. तरी यापूर्वी आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात बातम्या लावल्या, परंतु त्यामध्ये काही कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांचंही नाव आल्यामुळं आणि याच्यात आता आम्ही बातम्या लावल्या तर कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांना याचा त्रास होईल आणि त्याच्यामुळं हे जाणून बुजून संबंधित राजकीय लोकांना व स्वयंघोषित I T I कार्यकर्ता श्रीजित रमेशन याचं कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांशी लागेबंदी असल्याचे यामुळे दिसून येत आहे. तसेच खोटा गुन्हा दाखल करण्याचे काम श्रीजित रमेशन व त्याचे सहकारी करत आहेत. यामध्ये आमच्या पत्रकारांना जाणून बुजून बदनाम करायचे काम मला व माझ्या पत्रकाराला व चॅनलला केले जात आहे. तरी या ठिकाणी या याकडे जा जास्तीत जास्त पत्रकार बंधूंनी लक्ष केंद्रित करावं, नागरिकांनी याकडे लक्ष केंद्रित करावे व खरं ते सत्य हे आम्ही आमच्या समोर आपल्यासमोर मांडत असतो, परंतु आमचा आवाज बंद करण्याचं, दाबण्याचं काम या ठिकाणी केले जात आहे. तरी आपण सज्जन नागरिक आहात, तसेच पोलीस आयुक्त चोबे साहेब यांनाही आमची विनंती आहे की साहेब याची सखोल चौकशी करावी. जर आमचा पत्रकार किंवा आम्ही दोषी असेल तर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, परंतु याच्यात जाणून बुजून आमच्या पत्रकारांचं नाव या ठिकाणी घेतले जात आहे. तेवढं देहूरोड पोलीस स्टेशन पी I यांनाही आमची विनंती की आपण याची सखोल चौकशी करावी व मगच गुन्हा दाखल करावे. जे काय असेल आमचं म्हणणं, आमचंही म्हणणं आम्हाला मांडायचा अधिकार आपण द्यावं, कारण आम्ही चित्रीकरण करायला गेलो आहोत, आमच्या कुठल्याही प्रकारचा संबंध नाही, परंतु जाणून बुजून या गोष्टीमध्ये आम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं काम या ठिकाणी श्रीजित रमेशन व त्याचे सहकारी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.